श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत रहा, स्वस्थ रहा. घर्षण करून पेटवणाऱ्यापासून सावध रहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाहीत. जीवन खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नामसाधना एक चिंतन. श्री स्वामी समर्थ. तर नामसाधना एक चिंतन बघूया आपण. माळेवर आपण जप करू शकतो, नामस्मरण, अखंड नामस्मरण हे आपण नामसाधनेचे टप्पे आहेत. प्रत्येक श्वासाबरोबर आपण नाम साधलं की ते आपल्या रक्तात भिनते. बाह्यमन हे महाखट्याळ असते. नोकरी, व्यवसायातील आणि कुटुंबातील घडामोडीतील वासनांच्या राशी ओतून साधनेत व्यत्यय आणणारे ते असते. अंतर्मन हे शुद्ध सत्वगुणी असते. त्याला विवेकाची, सत्सद्विवेक बुद्धीची साथ मिळालेली असते. अंतर्मनाशी आपली घट्ट नाळ जुळली की बाह्यमनाचा खट्याळपणा नियंत्रणात येतो. याची पूर्वतयारी म्हणून रोज सकाळ संध्याकाळ घरातील देव, मोठी माणसे यांना नमस्कार करून किमान पक्षी मनाचे श्लोक, करुणाष्टके, रामरक्षा स्तोत्र वाचन पठन आणि आपल्या गुरुमंत्र यांचा जप करावा. क्रोधावर संयम ठेवावा. आपण आपली साधना, उपासना मग ती कोणतीही असो, माळेवरचा जप असो, नामस्मरण असो, अखंड नामस्मरण किंवा ध्यानधारणा असो, ती सुरू करण्यापूर्वी सकाळ संध्याकाळ आपला उजवा हात आपल्या हृदयस्थानी ठेवून रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नास्ती, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नास्ती हा रामदासी मंत्र आपण डोळे मिटून मन एकाग्र करून 10 वेळा उच्चारावा. हे रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नास्ती म्हणजे रामरूपी अंतरात्म्याच्या दर्शनाने नासतील असं आणि मग उपासना सुरू करावी. तरीसुद्धा आपलं खटाळ बाह्य मन ऐन उपासनाच्या वेळी वर्तमान काळातील, सरत्या संसारातील, नोकरी व्यवसायातील आणि दैनंदिन व्यवहारातील घडामोडी, भूतकाळातील सुखदुःख घटनांच्या स्मृती आणि भविष्यकाळाच्या काळजी, चिंता आपल्यासमोर ओतत राहतो. तर मग हे होऊ नये म्हणून आपण काय करावं? मन तर बाह्य मन तर माकड चेष्टा करू लागतेच, पण ताबडतोब आपण सावध व्हावं आणि आपल्या बाह्य मनाला महत्त्वाच्या कामामध्ये गुंतवून ठेवायचं. ते काम म्हणजे साधनेमध्ये आपण त्याला गुंतवून ठेवायचं. आपल्या साधनेमध्ये व्यत्यय आपलं मन आणणार नाही असं आपण बनावं.
प्रथम आपले अंतर्मन हे भगवंताच्या सगुण रूपांमध्ये लीन करून भगवंतमय करावे आणि मग बाह्यमनाला आपल्या गुरुचरणांना घट्ट कवटाळून बसलेल्या अवस्थेत जखडून ठेवावे. यामुळे चित्ताची एकाग्रता आज्ञाचक्राच्या ठिकाणी अगदी लवकर साधते आणि दीर्घकाळ टिकून राहते. तर आपण एकाग्र चित्ताने नामस्मरण करावे, चिंतन करावे. अगदी उठता बसता खाता पिता आपण नामचिंतन करावे. आता मानसपूजा कशी करावी बघूया आपण. मानसपूजेमध्ये हृदयामध्ये राहणारा आत्मा अत्यंत सूक्ष्म असल्याने आपले मन एकदम तेथपर्यंत पोचू शकत नाही. आपल्या मनाला साकार सगुण वस्तू वाचून चिटकता येत नाही, म्हणून प्रथम मानसपूजेचा अभ्यास करावा लागतो. ज्या देवावर आपले प्रेम आहे त्याची सुंदर मूर्ती डोळे झाकून मनासमोर आणावी. संबंध मूर्ती मनासमोर उभी राहण्यास प्रथम कष्ट पडतात, परंतु आपली कल्पना जशी जशी वळत जाते तसतशी देवाची मूर्ती आपोआप अंतरी आपल्या स्थिर होत जाते. नंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी, म्हणजे ती प्रत्यक्ष किंवा सजीव आहे अशी भावना करून तिला आपल्या हृदयात स्थापावी. रोज त्या ठिकाणी मनापासून तिची पूजा अर्चा करावी. अभ्यासाने मूर्तीशी संभाषण सुरू होईल आणि साधकांचा सूक्ष्मदेह त्या देवतेने व्यापला जाईल. ज्यांना दिव्यदृष्टी असते त्या उपासकाला पाहिल्याबरोबर त्याचे उपास्य दैवत कळते. याचे कारण हेच होय. मानसपूजा दृढ झाल्यावर त्याच्या म्हणजे साधकाच्या वासना क्षीण होतात आणि भगवंताच्या दर्शनाची तळमळ त्याला लागते. त्याचे सद्गुरू या अवस्थेतून त्याला पलीकडे नेतात आणि स्वतःच्या हृदयातच त्याला आत्मदर्शन घडते. अशा प्रकारे आपण मानसपूजाही करू शकतो. नामसाधना जसे एक चिंतन आहे तसे मानसपूजा ही पूजा आहे. श्री स्वामी.